नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहणार आहोत दिवाळी सणाचा आनंद तणावमुक्त आणि सोपा बनवण्यासाठी काही स्मार्ट लाईफस्टाईल हॅक्स. पूर्वतयारी करा. गिफ्ट, सजावट, गोड पदार्थ आणि घर साफसफाईसाठी लिस्ट बनवा. यामुळे शेवटच्या क्षणी तणाव टळतो. घर स्वच्छ आणि मोकळं करा. सजावटीपूर्वी घरातील अनावश्यक वस्तू दूर करा किंवा दान करा. यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते. DIY सजावट करा. कागद, फुलं, लाईट्स यासारख्या साध्या वस्तूंनी सुंदर आणि बजेटमध्ये सजावट करता येईल. स्मार्ट क्लिनिंग करा. सर्वसाधारण क्लीनर वापरा आणि खोलीनिहाय स्वच्छता करा. प्रवेशद्वार आणि पूजास्थळावर विशेष लक्ष द्या. इको फ्रेंडली लाईट्स, LED दिवे किंवा सोलार लाईट्स वापरा. ऊर्जा वाचते, धूर कमी होतो आणि फेस्टिव्ह ग्लो मिळतो. हेल्दी गोड पदार्थ. घरच्या घरी कमी साखरेसह ड्रायफ्रुट्स वापरून किंवा बेकिंग करून गोड पदार्थ तयार करा. आउटफिट आधी निवडा. दिवाळीच्या पोशाखांची निवड काही दिवस आधी करा. शेवटच्या क्षणी शॉपिंग टळते आणि सर्व तयार राहते. गिफ्टसाठी प्लांट्स, कॅन्डल्स किंवा हॅम्पर्स निवडा. ऑनलाईन आधी ऑर्डर केल्यास वेळ आणि पैसे वाचतात. सणाच्या गडबडीत छोटा ब्रेक घेऊन ध्यान किंवा आराम करा. त्यामुळे तणाव कमी होतो आणि आनंद जास्त होतो. स्मरणीय क्षण टिपा. फोटोसाठी फोन किंवा पोलराइड वापरा. सतत सोशल मीडिया स्क्रोल टाळा आणि क्षणाचा आनंद घ्या.